नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diariesमध्ये. तर आज आपण ओनियन पकोडी बनवणार आहोत. ओनियन पकोडी कधी पण छानच लागतात. तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करून घेऊया. तर एक बाउल घेतलेला आहे या ठिकाणी, त्यामध्ये मी असा लंबा लंबा कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपण टाकून देऊया आणि तो हाताने छान पहिले हे करून घ्यायचा, म्हणजे त्याचे बाजूला बाजूला ते छान निघून जातात. त्यानंतर आता आपण मिरची टाकणार आहोत. 1-2 मिरच्या घेतल्या हिरव्या, ओवा घेतलेला आहे, क्रश करून टाकता यायचा. आपण यामध्ये कांदा, मिरची आणि ओवा टाकलेला आहे. त्यानंतर लसण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि आता हे छान सगळं अजून मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत. तर मी इथे 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे. आपण यामध्ये बेसन टाकलं होतं. थोडंसं आपण तांदळाचं पीठ टाकणार आहे की त्याच्यामुळे ओनियन पकोडे आपले छान क्रिस्पी होणार आहे. तर थोडं एक तांदळाचं पीठ टाकलेलं आहे छोट्या वाटीने. आणि त्यानंतर आता आपण मसाले ॲड करणार आहोत. मी इथे धण्याचं कूट टाकते थोडंसं, खूप छान लागतात भजे. त्यानंतर हळद थोडी आणि लाल तिखट मिरची टाकलेले आहे, तर त्याचा योग्य प्रमाणात तिखट टाकायचं. आणि आता हे पूर्ण पहिले मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण जेवढं लागेल तेवढं याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता हे पहिले छान सुके जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मग आपण याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आता हे छान भिजून घ्यायचं ओनियन पकोडीचं मिश्रण. ओनियन पकोडी कधी पण छानच लागतात, पावसाळ्यात तर खूपच छान लागतात. बाहेर पाऊस पडत असतो तेव्हा आपण खातो, पण एरवी पण नेहमी चांगलेच लागतात ती.
आणखी अगदी थोडं पाणी टाकते बस. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं बेसनामध्ये कधी पण, नाहीतर ते खूप हे होऊन जातं, पतलं पातळ होऊन जातं. आता 5 मिनिटं आपण याला हे असंच राहू देणार आहोत. त्यानंतर आपण पकोडी करायला घेऊया. आता आपण हे 5 मिनिटं असंच सोडून दिलेलं होतं. आता याच्यामध्ये आपण सांबार टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण पकोडी तयार करायला घेणार आहोत. आपण एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपली पकोडी टाकून घेऊया. आपलं पकोडीचं मिश्रण पण पूर्ण बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. असं पाहिजे मिश्रण. आता आपण पकोडी टाकूया तेलामध्ये. आता त्याला शिजू देऊया दोन्ही साईडनी, फ्राय करून घेऊया, छान डीप फ्राय करून घेऊया. आता आपण याला पलटून घेणार आहोत दोन्ही साईडनी, छान फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय. दोन्हीकडून आपली पकोडी छान फ्राय झालेली आहे. आता आपण ती तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मस्त सुगंध दरवळतो आहे पकोड्याचा. आणखी मी राहिलेले पण टाकून घेते. आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे ओनियन पकोडी. कधी पण आपलं मन झालं चटपटीत काही खायचं, पटकन तयार होते.
आणि खूप चांगली लागते ही रेसिपी. तर माहीतच आहे पकोडी पकोडी कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. गरमागरम पकोडे आपले तयार झालेले आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये आता काढून घेते मी. आपली ओनियन पकोडी छान तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल ओनियन पकोडी आपली छान तयार झालेली आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्याच्यासोबत मी दोन चटणी पण तयार केलेली आहे इथे. तर आणि खूप छान क्रिस्पी पण आलेला आहे आपल्या पकोडीला. याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं कोणत्याही पकोड्यामध्ये करताना तर क्रिस्पी होताच कोणती पण पकोडी. तर नक्की ट्राय करून पहा आजची आपली रेसिपी ओनियन पकोडी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चैताली's किचन डायरीजला.